Hey guys, Radhe Radhe. The Pranu Vlog मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. I hope तुम्ही सगळे ठीक असेल, मी पण ठीक आहे. तर गाईज, चला आपला हा व्लॉग स्टार्ट करूया. तर गाईज, तुम्ही बघू शकता मी रेडी झालेली आहे. कशी दिसते मी कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
काय?
आणि हा माझा हिरो काळा सनस्क्रीन लावतोय बघा. इथे बघ ना काळू, व्लॉग मध्ये बघ ना यार.
नो.
काळा असं का करतो? बघ ना प्लीज. हा नाही भाऊ खातो.
भावना आहे.
मग काय खातो? असं नाही हे करायचं, ब- बघायचं बाबा. टकल्या सॉरी. चला आता जायचं जायचं. तर गाईज, आम्ही जात आहे बाहेर. बाहेर म्हणजे आम्ही जातोय डॉक्टरकडे, कारण मी थोडी आजारी आहे त्याच्यामुळे. चला गाईज, नंतर भेटूया आणि मी तुम्हाला सांगतो काय झालं. चला गाईज, आम्ही आता चालत आहे ब्रिजवर. तुम्ही बघू शकता. थांबा, तुम्हाला दाखवतो. ऊन तर खूप आहे आणि गरम पण खूप होत आहे. हा बघा पागल फोटो काढतोय हा.
मला दाखवते.
कोणाचा फोटो काढ? माझा नको काढू बा. चला आता आपण जाऊया, मग भेटूया. चला तर चला गाईज, आता आपला चेकअप वगैरे झालेला आहे. तर आपण जात आहे आता ब्लड टेस्टसाठी. बघू आता काय होतंय ब्लड टेस्ट मध्ये, मग मी तुम्हाला सांगते. चला, काय बघतोय?
तेच. अरे.
ऍड्रेस बघ ना, मला नाही माहित ऍड्रेस कुठे. गुगलवर टाक. हम्म? चला गाईस, तिथं जाऊया, मग मी तुम्हाला भेटते. तर गाईज, माझा ब्लड टेस्ट वगैरे झालेला आहे. तर मी तुम्हाला कसं दाखवू? हे बघा, तुम्हाला
नव्हती.
कुठं जायचं?
दिसतंय का? माझा ब्लड टेस्ट झाला.
तर खूप कडक होते.
हे बघा, हा आत्ता आलाय. त्याला मी कधीपासून फोन करते पण हा आत्ता आलाय, खिडकीत आलाय.
पाडा. इथून इथून जायचं की इथून जायचं?
हे बघ ना व्लॉग मध्ये माझा. हा.
ए, चांगलं कुठं जायचं? झाडे
ए, सावलीत बनव
इथून
बाजूला ना.
ना.
इथून समोरून जायचं आपल्याला.
ठेवून आता.
अय, कुठे चालला? थांब ना.
माझाच ना.
हा बघा कसं लपतोय. लप लपू नको. धावतो काय रे? व्लॉग बनवते म्हणून लोक धावतोय व्लॉग बनवते.
वे नाही धावत.
तर चला, आता आपण जातोय कुठेतरी बसण्यासाठी, काहीतरी खाऊन घेऊया.
वडापाव काहीतरी.
हा, वडापाव खाऊन घेऊया, जरा बसूया, कारण खूप ऊन आहे त्याच्यामुळे.
जरा बसूया.
तर गाईज, ऊन खूप आहे, तर आम्ही आता जाऊन थोडं कुठेतरी बसतो आणि जरा खाऊन घेतो वडापाव, कारण मी घरून काहीच खाऊन नव्हती आलती, त्याच्यामुळे थोडी भूक लागली आहे. तर चला, जरा कुठेतरी सावलीत जरा बसायला जातो, मग भेटूया. गाईज, हे माझं कॉलेज आहे. माझी अकरावी बारावी इथेच झाली आहे आणि इथे येऊन खूप मस्त वाटते आणि खूप सारा आठवण येत आहे की आम्ही किती मजा केली होती आणि काय केलं होतं, सगळं इथे येऊन आठवते आणि खूप मस्त वाटते.
ह्याचा ह्याचा तू फ्री मध्ये हे करशील. हेच घे, सोलच आहे. मिरची दुसरा सोडतो.
तुम्हाला पण तुमच्या कॉलेजची आठवण येते का? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला, हे बघा गाईज, मंचुरियन आलेलं आहे.
आणि नाही चालत आलं.
आता आम्ही खाणार आहोत. त्याचा अजून आला नाही. हा बघा, आला नूडल्स घेऊन.
असं नाही पाहिजे ना
मग कसं पाहिजे तो?
सूप मध्ये मिक्स नाही भेटत.
नाही.
तुम्हाला कसं भेटणार?
असंच भेटत.
हम्म. नको, हे बघ.
काय फायदा मग?
हा.
तर गाईज, आपण आपला व्लॉग इथंच एंड करूया आणि तुम्हाला माझा व्लॉग कसं वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हां, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Like, Share and Subscribe करायला विसरू नका.
सांगा.
आणि हां, बेल आयकॉनवर प्रेस करा, कारण माझे न्यू व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिला मिळेल. चला गाईज, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय बाय कर, बाय बाय बाय.
बाय बाय. भेटू लवकरच.
काय बोला?
भेटू लवकरच बोलू.
बाय. राधे राधे सगळ्यांना, बाय.